पाय किती
काढू दे बाबा.
तिकडूनच बांधूनच यावायला पाहिजे होतास तू.
अरे बांधून गाली
एवढी मोठी मोठी बांधतोस?
काय तो डाकू आहे काय? मुश मुश्या पण मस्त. मुश्या कसं लवकर थरत नाही आणि वास पण.
नाखवा घेऊ काय चिंबा पकडताना?
पावसातून आज आपण आलोत मच्छीला. मच्छीला म्हणजे खास करून चिंबोऱ्यानं आलोत पगोला टाकायला. पाहू शकता किशोर नाकवा आपल्याला मच्छी बांधत आहे. खास करून त्यांनी बॉयलर कोंबडीचे पाय आणि ते काय मांगरूल आहे, मांगरूल भेटला होता ना, डाकू आहे का मांगरूल आहे रे? डाकू आणतो त्याने स्पेशल. कुठला वाटतं त्याचा?
आर्यन पण सुट्टी घेऊन आज आलेले आहेत.
बरोबर आहे.
The चिंबोरी मॅन किशोर पाटील. आणि आम्ही
मंडळी पाहू शकता भरती चालू आहे. पाहू पाण्याचा प्रवाह पाहू शकता किती जोरात आहे.
तर या अशा जोरात पण आपल्याला मच्छी भेटू शकते का?
भरतीवरच चिंबोरे मेन मला भरतीवर तुला लागतो
म्हणजे हा योग्य टाइम होता आपला,
टाइम आपला. आता थोडा लवकर हा अर्धा तास लेट झाला.
थोडासा अर्धा तास लेट झालो, कारण ह्या बायकांच्या मेकअपमुळे ती संधी आपण गमावली अर्ध्या तासाची. आणि ते आमचे आर्यन बाजे आम्हाला मदत करत आहात आहेत, त्यांनी आज सुट्टी घेतलेली आहे शाळेला.
तर मंडळी पाहू शकता लोकेशन एकदम परफेक्ट आहे आपला. पूर्ण झाडीमध्ये आलं पाहू शकता तुम्ही.
वीस तीस तरी चिंबोरे खायच्या. चालेल ठिकाण आपण.
मग मंडळी पाहू शकता एकदम तयारी जोरात आहे आमच्या नाखवाची.
अरे या कुठं टाकलं समोर मध्ये
आप इथं टाकलेले आहेत. आपला लोकेशन कुठला? कालेश्री आहे ना? कालेश्रीच्या खाडीत आलो स्पेशल आपण. तर मंडळी पाहू शकता भात शेतीची सुद्धा तयारी जोरदार चालू आहे. पाहू शकता छोटे छोटे रोप पाहू शकता. म्हणजे पुढच्या पंधरा ते वीस दिवसात शेतीची लागवड पण चालू होईल. वातावरण पाहू शकता एकदम मनाला असं तृप्त करणार असं वातावरण आहे, निसर्गरम्य वातावरण आहे. आणि अशा वातावरणात आपण मच्छी पकडायला पाहू शकतो. तर मंडळी पाहू शकता खुबा बघा कसला मोठा एकदम. टाकून झालेले आहेत आणि पहिलीच आपण पगोली आता उकडणार आहे. तर पाहूया
बघूया. पहिला वार पहिला वार खाली झालेला आहे. नाही दुसरा
साईज कशी आहे, बरी आहे काय? तुला साईज आवरलेली नाही.
अंगरे तोडतो रे
काय
तिथे टाकायचे का नाही? तिकडे टाकायला
एक एक चावा मार डायरेक्ट, आंगरी तशीच राहील ती. मोरू ये मोरू नको, एक एक बाजू एक एक चावून टाक. चावली काय?
पिशवी तिकडे आहे ना.
घाल मग.
हे टाका रे
मंडळी पाहू शकता जोरपा आलाय पण बारीक साईज, साईज जास्त मोठी नाही. पाहू शकता तुम्ही.
बारीक साईज तर बारीक
ते बोनी तर झाली आपली आता, बरोबर नाही? काम कसला पच्चीस का पचास
दुसरे काम दहा रुपये आहे.
साईज तीच आहे रे, ती जाऊ दे डायरेक्ट.
आहे.
ना बारके.
ये
अरे यार प्रॅक्टिस करशील तरच.
मोर मोठी साईज.
साईज तर जाम मोठी त्याच्यात.
पाहिजे कैसी धावते देख.
आंग्रा भेटत हा आंग्रा काला भेटत
गेली. मंडळी पाहू शकता, याला बोसकी बोलतात. याच्यामध्ये सुद्धा मच्छी खूप पकडतात. साईज पाहिजे हो, अशी साईज पाहिजे हो तरी,
पिकण्या
अशी तरी साईज पाहिजे हो,
तिच्यावर नको धंदा करू पडला ते.
एवढी तरी पाहिजे हो साईज.
हे आंग्रा ठेव, हे आंग्रा का त्याचा फायदा नाही.
भानते सगळ्या.
मानतं
हं? हे थांब थांब बरं. ही धर बंक.
पहिली कुठली म्हणतो?
अरे
अरे
<laughs>
थांब थांब, हे बांध.
धर धर पक्के धर.
तिला आधी बांध.
बाळा उपटू नको, थांब आता. ती टाकायची आहे दुसरी.
तुला सगळं तुला सगळं माहिती रे.
मंडळी पाहू शकता बांधण्याची पद्धत बघा. एक आता आपण धाग्याने बांधलेली बघितली आणि हे आहे ती डायरेक्ट आपण लॉक केलेलं आहे. फक्त तिच्याच पायाच्या नांग्या आहेत त्या तोडल्यात आणि त्या मेन ते नांग चावणाऱ्या नांग्या असतात मोठे त्या, त्यांच्यामध्ये फक्त तिचं लॉक करून टाकलंय फक्त.
ही आमची
काय ना टॉर गेली पडेल.
मिला मिला आपली
म्हणजे आपण आता लोकेशन चेंज केलं बऱ्यापैकी, कारण तिकडं पूर्ण वाहतं पाणी होता आणि चिंबोरींना कसं एकदम शांत पाणी लागतं, म्हणजे त्याला पोंडूक बोलतात, असं पोंद असतं अशा वेळ ठिकाणी जास्त चिंबोरी लागतात.
शांत पाणी.
आपण एरिया बदलू. तर पाहू शकता म्हणजे ही सुद्धा बोसकी आहे, पाहू शकता. म्हणजे येणारी मच्छी पूर्ण त्याच्यामध्ये बसून राहते ती. येईल तुला. तर म्हणजे पकडण्याच्या दोन तीन पद्धती असतात, त्यातले एक आपण बांधण्याची पद्धत तर सगळ्यांनाच माहिती आहे. आणि आता माझी टेक्निक बघा, मी आता टेक्निक काय दाखवते बघा. वन साईड कट केलंय म्हणजे आता चावाचं टेन्शन नाही, कशाही पद्धतीने तुम्ही पकडू शकता चिंबोरी.
तिकडे उघडीवर जातो. अरे इच्छा पाच मिनिटं गाडीने जातात आणि तिच्या पाच मिनिटं चालायला लागतं. मग अंतर केला काय?
घालते.
आंग्रा एकच आहे ना?
एकच आंगडा आहे. एवढी तरी साईज पाहिजे हो. कुर्ली आहे कुर्ली.
ए कुर्ली.
आई बरी असेल.
किती टाकलं हे?
साईज आहे. झाले असते रे आपल्याला.
जेवायला तुला टाइम आहे काय?
टाका एक मला.
वटीवर लागले असते तिथं.